आज संपूर्ण देशभरामध्ये कामगारांचा देशव्यापी संप चालू आहे. त्या देशव्यापी संपाला पाठिंबा म्हणून किंवा देशव्यापी संपामध्ये अंगणवाडी सेविका आणि आशा कर्मचाऱ्यांचा एक सहभाग म्हणून त्यांचे प्रश्न घेऊन आज इथं राहता तहसील कचेरीवर आपण सर्व धरणे आंदोलन करत आहोत. आशांचे जे प्रश्न आहेत, सर्वात महत्त्वाचा त्यांचा प्रश्न आहे तो मात्रा ॲपचा. मात्रा ॲपमध्ये त्यांच्याकडं 4G mobile आहे, त्यांनी केलेलं काम कुठल्याही प्रकारे ते सबमिट होत नाही आणि त्याकरता त्यांना रात्री 12-12, 1-1, 2-2, 3-3 वाजे संपूर्ण रात्र करून पण ते काम त्यांच्याच्याने सबमिट होत नाही. तेव्हा शासनाला एक विनंती आहे आशा वर्करची की त्यांना 5G mobile दिल्याशिवाय त्या कामाची सक्ती करू नये. दुसरी गोष्ट अशी की शासनाने अचानक एक GR काढलेला आहे की 60 वर्ष, 60 वय वर्ष ज्या आशांचे पूर्ण झालेले आहे त्यांना कुठल्याही प्रकारची नोटीस न देता त्यांना कामावरून मग त्यांच्या सुपरविजन किंवा त्यांच्या ज्या वरिष्ठ आहे त्यांनी सांगितलं का तुमची 60 वर्ष सर्व्हिस झाली, तुम्ही आता घरी बसा. ज्यावेळेस आशांची भरती केलेली आहे त्यावेळेस त्यांना कुठल्याही प्रकारची शिक्षणाची अट सांगितलेली नव्हती. आज त्यांना 5G mobile चालवायला देणं किंवा त्यांना ऑनलाईन काम केलंच पाहिजे अशा प्रकारे सक्ती करणं, अशा पद्धतीने ते सक्ती करू राहिले. अशी सक्ती आशा सहन करणार नाही आहे. आशांना तुम्हाला 5G mobile तर द्यावंच लागेल, परंतु 5G mobile दिल्यानंतर देखील त्यांना ती ट्रेनिंग द्यावं लागेल, त्याशिवाय त्या काम करणार नाही, याची शासनाने दखल घेतली पाहिजे.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका ज्योती सुनील शिंदे साकोरीमध्ये काम करते. माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे, अंगणवाडी सेविका ह्या 8वी 10वी शिक्षणावर घेतलेल्या होत्या आणि आता ह्या वेगवेगळ्या योजना आणत आहेत. मातृवंदन योजना झालं किंवा दुसऱ्या कुठल्याही पोषण ट्रॅकरचे काम, ह्या काही सॉफ्टवेअर इंजिनियर नाही आहे, त्यांना तुम्ही आधी बेसिक ट्रेनिंग द्या आणि मग तुम्ही ते काम त्यांच्याकडून करून घ्या. कुठलीही सेविका काम करण्यास नकार देत नाही आहे सर, पण हे सगळं काम करताना तिला 8 तासापेक्षा जास्त वेळ कालावधी लागतोय. मग तुम्ही तिला मानधनावर न घेता तिला पूर्ण वेतन द्या आणि पूर्ण वेतन देताना तिच्या 8 तासाचा विचार करा. ती 12-12 तास काम करूनही तुम्ही तिला निम्न कर्मचारी म्हणून गणतात, ज्याचे 5 तास काम करते म्हणून असं संबोधतात सरकार, पण तिला ते 12-12 तास काम करायला जातं आणि त्यामुळं तिच्या कौटुंबिक पण कलह निर्माण होऊ राहिले. तिच्या कुटुंबाकडे तिचं लक्ष नाही आहे. बालगोपालांना जी सेवा देण्यात येते ते THRचे FRS करता करता ते बालगोपालांना ती शिकवायला कमी पडू राहिली. सारखा मोबाईल हातात धरल्यानंतर पालकांचा गैरसमज होतो, अंगणवाडी सेविकेनं मोबाईलमध्ये काम करतायत का दुसरं काही काम करतायत. त्यामुळे मी सरकारला त्याचा एक विशिष्ट टाईम ठरवून द्या, कारण अंगणवाडीच्या वेळेमध्ये त्यांना हे काम मोबाईलवर करणे शक्य नाही. याचं पुरेपूर ट्रेनिंग द्या. आणि मी सरकारला एवढंच म्हणेल की सगळ्यांचा विचार करून, सगळ्या सेविकांचा विचार करून त्यांना ग्रॅज्युएटी पेन्शन ही लागू करण्यात या. कारण आता दोन दोन वर्षानंतर काही सेविका रिटायर होत आहेत आणि त्या रिकाम्या हाती परत जात आहेत. पूर्ण आयुष्य त्यांनी वेचले आणि आमच्यातल्याच काही भगिनी ह्या खूप शिकलेल्या आहेत. आता अंतर्गत सेवेतून सुपरवायझर भरती करण्याचा आदेश कधी निघणार आहे? जर सरळ सेवेची दोनदा भरती झालेली आहे आणि तरी सुद्धा अंतर्गत भरतीमधून 50% आरक्षण देऊन सुद्धा एकदा सुद्धा भरती अंतर्गत सेवेतून झालेली नाही आहे. आमच्या सेविका खूप शिकलेल्या आहेत, तर त्याचा तुम्ही पुरेपूर विचार करा आणि लवकरात लवकर सुपरवायझरच्या अंतर्गत भरती घेण्यात यावी अशी मला विनंती आहे सरकार.
नमस्कार, मी हर्षली अशोक जाधव, डोराळे PSC Sakuri उपकेंद्र आणि माझा कार्यक्षेत्राचा भाग साकुरी शिव. आमचा आज एक दिवसाचा संप आहे. या संपामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहे आणि या संपाचा असा विषय आहे की आम्हाला आहे ना सरकारने आता सध्या मात्र ॲप ऑनलाईन घरभरणीची सक्त ताकीद केलेली आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला आहे ना म्हणजे मोबाईल फार गरजेचा आहे आणि ते मोबाईल असून पण आम्ही सध्या आमच्या पद्धतीने काम करत आहे, पण आम्हाला त्या मोबाईलमध्ये ॲपच चालत नाही. तर त्याच्यासाठी आम्हाला रात्रीचे 3-4 वाजेपर्यंत आम्ही त्याच्यामध्ये काम करतो, तरीसुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये घरं भरले जात नाही. त्याच्यासाठी सरकारने त्याची काहीतरी दक्षता घ्यावी. आम्ही कुठलंही ऑनलाईन काम करायला तयार आहे, आमचं कुठलंही नाकार नाही आहे का ऑनलाईन कामासाठी. कारण आणि तसेच प्रत्येक आशा ही 11वी 12वी 10वी झालेली असं नाही. शासनाने हेही लक्षात घेतलं पाहिजे की प्रत्येक महिला ही चौथी पाचवी ज्यावेळेस तुम्ही आम्ही आशा भरल्या त्यावेळेस तुम्ही आमच्या शिक्षणाची आट ठेवलेली नव्हती आणि आता आम्हाला खूप सारे निकष लावून दिलेले आहे. त्याच्यामुळे सरकारने सगळ्या गोष्टीची दखल घ्यावी. आम्हाला ऑनलाईन काम करण्यासाठी आम्हाला 5Gचा मोबाईल हवा आहे, तो मोबाईलची आम्हाला पूर्तता करून द्यावी. तसेच कोणत्याही कामाचं प्रशिक्षण देणं गरजेचं असतं, प्रशिक्षणही आम्हाला दिलं पाहिजे. आणि ऑनलाईन कामामध्ये आम्हाला लसीकरणसुद्धा इव्हिन ॲपमध्ये भरायला लावलेले आहे. परत आता आपल्याला TB मुक्त भारत करायचा आहे, त्याच्यासाठी आम्हाला निश्चय ID काढायला लावलेले आहे. ठीक आहे, आम्ही सगळे ऑनलाईन कामं करायला तयार आहे, पण सरकारने आम्हाला सगळ्या गोष्टींची पूर्तता करावी एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.